आज अंगारकी संकष्टीनिमित्त राज्यभर गणपती मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली. लाडक्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी रात्रीपासूनच रांगा लावल्या. बाप्पाची मनोभावे पूजा करत आरतीही केली. राज्यभरातील गणपती मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. याचाच आपण थोडक्यात आढावा घेऊयात.
अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्ताने श्री क्षेत्र रांजणगाव येथील महागणपती मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली. पहाटे 5 वाजता अभिषेकानंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठण, जलद दर्शन व्यवस्था, खिचडी प्रसाद आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अष्टविनायक ओझर नगरी देखील सजली असून ओझरच्या बाप्पाचा गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलाय. पहाटेची महापूजा झाल्यानंतर गणेश याग महाआरती संपन्न झाल्यावर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं असून पहाटेपासून लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. देवस्थान ट्रस्टकडून चतुर्थी निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
आज सकाळी पहाटे 5 वाजता श्रीची अभिषेक करण्यात आला. त्यानंतर गणेश यागाचा 25 जोडप्यांचा गणेश याग या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर 5 विशेष जोडपे बोलून त्यांच्याकडून महाआरती घेण्यात आली. विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आणि सगळं विश्वस्त मंडळ.
अंगारकी चतुर्थी निमित्ताने अश्विना लेण्याद्रीच्या गिरिजात्मक बाप्पाचा गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलाय. लाडक्या बाप्पाला केळीचा महानैवेद्य दाखवण्यात आलाय.
लेण्याद्री गिरिजात्मज गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये सकाळी गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सकाळी 5:30 वाजता अभिषेक करून 6 वाजता आरती करून भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलं. लेण्याद्री गणपती हे अष्टविनायकामधील 6व्या नंबरचे तीर्थक्षेत्र असून लेणी असल्यामुळे या डोंगराचं नाव लेण्याद्री आहे. गिरिजा म्हणजे माता पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा, म्हणून गणपतीचं नाव गिरिजात्मज आहे. अष्टविनायकामध्ये हे 6व्या नंबरचे गणपती असून इथे सकाळी भाविकांची 6 वाजल्यापासून खूप गर्दी आहे, दर्शनासाठी खूप गर्दी केली होती.
सांगली नगरीचे आराध्य दैवत असलेल्या आणि दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठे गणपती मंदिर असलेल्या गणपती पंचायतन संस्थांच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी पहाटे 5 वाजल्यापासून लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांची गणरायाला साकडं घालण्यासाठी सुद्धा रीघ पाहायला मिळाली.